दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे मात्र धुळ्यातील निकुंभे गावातील फळ उत्पादन शेतकरी पाण्याच्या प्रतीक्षेत असून पाण्याअभावी फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळ्यातील निकुंभे हे गाव फळ उत्पादन शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध असून येथील पपई, बोरे, सीताफळ, केळी या फळांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. या फळपिकातून येथील शेतकरी दरवर्षी लाखो रुपयांचे उत्पादन घेऊन आपला उदरनिर्वाह करतात. विशेष म्हणजे या गावाचे फळ उत्पादनातून दरवर्षी लाखो रुपयांचे उलाढाल होत असते. मात्र मागील वर्षी झालेला अत्यल्प पाऊस आणि त्यातच यावर्षी वाढता उन्हाळा यामुळे शेतीमालाला पाणीपुरवठा करणारी जलस्रोत मोठ्या प्रमाणावर आटल्याने फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
दरवर्षी आम्ही फळबागातनं 100% उत्पन्न घेतो, कारण की आमचा गाव पूर्ण फळबाग असल्यामुळे 100% उत्पन्न बी चांगलं येतं. पण यावर्षी पाण्याचा इतका स्रोत कमी आहे बिलकुल, तर बाकी बागा तर सुकूनच गेल्या डायरेक्ट, बाकी बागांमध्ये काहीच नाही आणि 5%वरच उत्पन्न येऊन गेलेलं आहे. तर शासन दरबारी आमची एकच मागणी आहे की जे अक्कलपाड्याचं पाणी आहे ते आमच्या कुठेतरी छोट्या मोठ्या नाल्यांमध्ये, धरणांमध्ये आलं पाहिजे, त्यांनी ती तेवढी व्यवस्था करावी, एवढीच आमचे गावाचे फळं जे पपई असेल, केळी असेल, बोर असेल, सीताफळ आहे, तर हे परराज्यामध्ये एक्सपोर्टसुद्धा होत आहे. तर यावर्षी पाणीच नसल्यामुळे तर कुठंच काहीच नाही. यावर्षी 5%वर उत्पन्न येऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे बाहेर जायचा विषयच नाही आलेला आहे. मागे बागा बघताय तुम्ही, पूर्ण बागा अस्ताव्यस्त होऊन गेलेला आहे. यावर्षी आम्हाला काहीच उत्पन्न नाही आलेलं आहे. तर एवढीच आमचं शासन दरबारी मान्यता आहे की या अक्कलपाड्याचं जे पाणी आहे हे आमच्या छोट्या मोठ्या धरणांमध्ये टाकलं गेलं पाहिजे, आमचा एरिया सुजलम सुफलम व्हायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा.
दरवर्षी होणारी लाखो रुपयांची उलाढाल यंदा मात्र शून्यावर येऊन ठेपली आहे. गावातील विहिरी, कूपनलिका यांनी पूर्णपणे तळ ठोकल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. लोकसभेच्या रणधुमाळीत राजकारणी मोठ्या प्रमाणात व्यस्त असताना दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पाहण्यास त्यांना वेळ नसून शेतकऱ्यांचे होणारे लाखो रुपयांचे नुकसान थांबवावे अशी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.